नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये दुधी भोपळ्याच्या तिखट वड्या करू. भोपळा किसून घ्यायचा, बाजूच्या बिया काढायच्या. भोपळा किसून घेतला. किस किती आहे बघू. 1 वाटी, 2 वाटी, अर्धी वाटी, 2.5 वाटी किस झाला. यात अर्धी वाटी रवा घालायचा, पाऊण वाटी बेसन, पाव वाटी घोळ, 2 चमचे दही, 4-5 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, 7-8 लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे यांची पेस्ट केली ती घालायची. पाव चमचा हळद घालायची, 1 चमचा मीठ घालायचं. पोकळ पोकळ अधर हाताने मिक्स करायचे. याचे पाणी काढायचे नाही व वरूनही घालायचे नाही. भोपळ्यामध्ये पाण्याचे प्रमाण भरपूर असते. शरीरातील पाण्याचे प्रमाण स्थिर राहते. जे व्यक्ती पाणी पित नाही त्यांना भोपळ्याचे सेवन करायला द्यावे. भाजी, खीर, थालीपीठ असे पदार्थ खायला द्यावे. छान मिक्स करायचे. हवं असेल तर एकच चमचा पाणी घालायचे. वाट्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचे. त्यात रिंग ठेवायची किंवा प्लेटही ठेवता येईल किंवा कुठल्याही पसरट भांड्यामध्ये पाणी गरम करायचे. त्यावर थाली बसेल असे ताट घ्यायचे. तोपर्यंत ताटाला तेल लावायचे किंवा इडली कुकरमध्येही करता येतं. नेहमीच्या आहारात भोपळ्याचे सेवन केल्यामुळे हृदयविकाराचा धोका टळतो. परत फेटल्यासारखे करायचे. ताटाला तेल लावले होते त्यात मिश्रण घालायचे. प्लेन करून घ्यायचे. कोथिंबिरी घालायची. प्रेस करायचे. भोपळ्याच्या सेवनामुळे शुगर नियंत्रित राहते. वाढलेले कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. 10 मिनिटांनी चमचा टाकून बघायचा. चमच्याला चिकटले नाही तर वाफ चांगली आली समजायचे. वाफ आली, वड्याचे ताट बाहेर काढायचे. पूर्णपणे थंड झाल्यावरच काप करायचे. गरम असतानाच काप केले तर चिकटतं, व्यवस्थित निघत नाही. हे बघा, थंड झाले. सुरीने किंवा सरात्याने काठाची बाजू सैल करायची. काप करायचे. आवडीनुसार आकार द्यावा. ताटावर वड्याचं ताट पालथं करायचं. हे बघा, पूर्ण वड्या छान झाल्या. दुधी भोपळ्याची नेहमी भाजी खायला आवडत नाही तर अशा वेळी भोपळ्याचे भाजी, खीर, थालीपीठ असे पदार्थ खायला द्यावे. असे वेगवेगळे प्रकार करायचे म्हणजे भोपळा खाल्ला जातो. हे बघा, वड्या छान निघतात.
पसरट कढईमध्ये तेल घालायचे. पसरट भांड्यात वड्या छान होतात. तेल तापले, मिरची घालायची. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा तीळ. तीळ तडतडले, मोहरी तडतडली. मिरची व्हायला वेळ लागतो, त्यामुळे मिरची अगोदर घातली. त्यावर एक एक वडी ठेवून फ्राय करायचे. वड्या बाजूला सरकवायच्या, व्यवस्थित ठेवायच्या. सर्व बाजूने तेल तेल तीळ मोहरी लागेल. 2 मिनिट होऊ द्यायच्या. 2 मिनिटांनी बघू, पलटवायच्या. दोनही बाजूनी 2-2 मिनिट होऊ द्यायच्या. छान तांबूस तपकिरी वड्या झाल्या, काढून घ्यायच्या. परत आहे त्याही घालून तेलामध्ये फ्राय करायच्या. भोपळ्याच्या कुरकुरीत वड्या तयार झाल्या.